Hello everyone, good morning, welcome to Yummy Bites channel. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचं लोणचं. यासाठी मी या पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, या कमी तिखट असतात म्हणून. तर मी पाव किलो मिरची घेतलेली आहे. याला स्वच्छ धुवून पुसून मधून कट मारून घेतलेला आहे. पाण्याचा एक थेंबही राहिला नको यामध्ये. मी पाववाटी मोहरी घेतलेली आहे, पाववाटी मीठ घेतलेलं आहे व चमच्याच्या साहाय्याने एक चमचा मी जिरे घेतलेले आहेत व अर्धा चमचा मेथीदाणे व अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण एक पॅन ठेवून घ्यायचा आहे गॅसवर, याला गरम करून घ्यायचं आहे व यामध्ये पाववाटी घेतलेली मोहरी, जिरे आणि मेथीदाणे यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. याला जास्तही नाही भाजायचं आपल्याला, 2 ते 3 मिनिटच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडासा याचा कलर चेंज झाला की आपण लगेच गॅस बंद करून घेणार आहोत. तर बघू शकता आपलं हे गरम करून झालेलं आहे. याला थंड करून मिक्सरला याची पावडर वाटून घ्यायची आहे. बघू शकता पावडर आपली झालेली आहे वाटून. तर मिरचीमध्ये मी पाववाटी मीठ घेतलेलं आहे, ते ओतून घ्यायचं आहे व जिरे मोहरीचा मसालाही आपल्याला टाकायचा आहे. यातला अर्धा मसाला आपण यामध्ये टाकून घेणार आहोत, राहिलेला मसाला आपण तेलामध्ये टाकणार आहोत. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोरडा मसाला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तर यासाठी मी एक पाववाटी तेल घेतलेलं आहे व या तेलाला गरम करून घ्यायचं आहे एका पॅनमध्ये. तर हे तेल गरम करून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हळद आणि हा वाटलेला मसाला टाकून घेणार आहे आणि हिंग थोडासा घ्यायचा आहे. तर मी हळद टाकलेली आहे, हिंग थोडासा आणि हा जिरे मोहरीचा वाटलेला मसाला, याला छान मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये व यालाही आपण आणखीन थंड करून घेणार आहोत. तर हे थंड झालेलं आहे, तर याला आपण या मिरचीमध्ये ओतून घेणार आहोत. मिरचीमध्ये ओतून झालेला आहे मसाला. याला कोरडा मसाला आणि सुका मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मिरचीमध्ये. तर बघू शकताय मसाला लावून झालेला आहे व्यवस्थित. तर आपलं मिरचीचं लोणचं तयार आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा नक्की.